त्रिरश्मी लेणीच्या पायथ्याशी वसलेल्या पाथर्डी परिसरात तथागत भगवान गौतम बुद्धांच्या विश्वशांतीचा संदेश पोहोचवण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या समाज कल्याण विभागातर्फे माहिती अधिकार कायदा जनजागृती अभियान केंद्राचे नाशिक जिल्हाध्यक्ष अनिल गायकवाड यांच्या अथक प्रयत्नातून अखेर पाथर्डी फाटा परिसरातील दामोदर नगर येथे बुद्धविहार समाज मंदिर तसेच सुसज्ज वाचनालयाचा भूमिपूजन सोहळा होणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
नियोजित केलेल्या या पत्रकार परिषदेमध्ये आपण सगळे पत्रकार बंधू इथे उपस्थित झाले, मी त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. पत्रकार परिषदेचे मुख्य कारण असे की दिनांक चोवीस दोन हजार दोन हजार चोवीस रोजी आज आपल्या पाथर्डी पंचक्रोशीमध्ये प्रभाग क्रमांक एकतीसमध्ये एक ऐतिहासिक भव्य दिव्य भूमिपूजन सोहळा आयोजित केला आहे. जवळजवळ सोळा वर्षाच्या अथक प्रयत्नानंतर आज आपल्या परिसरामध्ये प्रथम समाजासाठी, बौद्ध समाजासाठी, बौद्ध समाजाचे बौद्ध समाज मंदिर व भव्य दिव्य असं सुसज्ज वाचनालय होत आहे. आणि ह्या वाचनालयासाठी आणि या समाज मंदिरासाठी या आमच्या समाज बांधवांनी जवळजवळ सोळा वर्ष अथक प्रयत्न केले आणि त्या अथक प्रयत्नाचं फळ आज इथे लागलेलं लाभलेलं आहे सर्वांना. आणि या चोवीस तारखेला जो काही कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमामध्ये आपले सीमाताई पाटील शाहीर आणि जॉली मोरे यांचा भव्य दिव्य गा गायनाचा कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर आपले मा माननीय खासदार साहेब आणि माननीय आमदारताई यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा आहे. आणि प्रमुख उपस्थिती आपले जेवढे इथे समाज बांधव आहेत, समाजाचे मान्यवर आहे, इतर मान्यवर आहे, त्यांना आम्ही प्रमुख उपस्थिती म्हणून इथं बोलवलेलं आहे. त्याच्यानंतर या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र शासनाच्या समाज कल्याण विभागाने आपल्याला अठ्ठ्याण्णव लाख बावीस हजार चारशे अठ्ठ्याऐंशी रुपयाचा भरगच्च असा निधी दिलेला आहे. हा फक्त समाजाच्या संघर्षामुळे हा निधी भेटलेला आहे. आज आमच्या समाज बांधवांनी आज इथं जमलेल्या आमच्या सगळ्या बंधू भगिनी, आमचे ज्येष्ठ तरुण यांच्या सगळ्या पाठपुराव्यामुळे हा आज आम्हाला अठ्ठ्याण्णव लाख बावीस हजार चारशे अठ्ठ्याऐंशी रुपयाचा निधी मिळालेला आहे. आणि त्या निधीतून एक भव्य दिव्य आणि सगळ्यांचे स्वप्न पुरणारं एक समाजासाठी समाज मंदिर बुद्धविहार इथं उभं होणार आहे. आणि त्या बुद्धविहाराच्या भूमिपूजन सोहळ्यासाठी मी सर्वांना नाशिककरांना आवाहन करतो की या भूमिपूजन सोहळ्याच्या भूमिपूजन सोहळ्यासाठी तुम्ही आवर्जून उपस्थित राहा आणि सगळ्यांनी आपल्या समाज बांधवांनी व इतर समाजांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे आणि या भव्यदिव्य कार्यक्रमाचा आणि इथं आयोजित केलेल्या सगळ्या नियोजनांचा जे आणि भोजनदानाचा सगळ्यांनी आस्वाद घ्यावा आणि या कार्यक्रमाला सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावा हे मी नाशिककरांना आवाहन करतो.
कारण समाजाच्या लोकवर्गणीतनं कुठंतरी हा भूमी भूमिपूजन सोहळा होतोय आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर लोकांचा उत्साह ओसांडून वाहताना दिसतोय.
आणि तुम्ही बघत असाल इथं ज्येष्ठ कनिष्ठ माता भगिनी तरुण वर्ग सगळ्यांचीच उपस्थिती तुम्हाला दिसते, कारण प्रत्येकामध्ये एक नवचैतन्य आलेलं आहे की समाजासाठी एक अधिकृत वास्तू या ठिकाणी मिळणार आहे. आणि नुसती समाज मंदिराची वास्तूच नव्हे तर या ठिकाणी एक सुसज्ज वाचनालय उभं राहणार आहे, जे आजच्या काळातल्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय गरजेचं आहे. आपण बघतो ह्या प्रभागामध्ये कुठेही वाचनालय नाही आहे किंवा ग्रंथालय नाही आहे, तर या ग्रंथालयाचा आणि या वाचनालयाचा जो बाबासाहेब आंबेडकरांचा उद्देश होता की सर्वांनी शिक्षित व्हावं, शिकावं, संघटित व्हावं, संघर्ष करावा, या उद्देशापर्यंत पोहोचण्याचा एक कुठंतरी आमचा छोटासा प्रयत्न आहे. आणि त्या प्रयत्नातून एवढ्या मोठ्या निधीतनं जर आम्हाला इथं वाचनालय तयार करायची संधी मिळते तर ही आमच्यासाठी खरोखरच भाग्याची गोष्ट आहे. आणि यापुढे जी शिक्षित पिढी घडणार आहे त्यासाठी कुठंतरी एक छोटंसं योगदान आमचं राहील असं आम्हाला आशा व्यक्त करतो. नाशिककरांना इतकंच आवाहन करेल की त्रिरश्मी लेणीच्या पायथ्याशी आपण राहतो, ज्या बुद्धांचा शांतीचा संदेश आपण देतो, तर अशा या शांतीच्या म्हणजे शांततेच्या वातावरणात कुठंतरी एक छोटंसं सुंदर सुसज्ज वात्र वाचनालय आणि विहार बनतंय. तर सर्वांनी या भूमिपूजन सोहळ्याला उपस्थिती लावावी आणि या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी, इतकंच मी बोलते. जय भीम, नमो बुद्धाय.
या प्रसंगी अनिल गायकवाड, ज्योती गायकवाड, सुखदेव दोंदे, पुंडलिक धनविजय, देवीदास जगताप, देवीदास गायकवाड, संघमित्रा पद्म पानपाटील, दिलीप हनोटे, विश्वनाथ डोळस, हर्षा भालेराव आदींसह संघमित्रा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.